मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज खानापूर तासगाव कालवा सुळेवाडी विटा, तालुका खानापूर येथे टेंभू विस्तारित प्रकल्पातील सांगली जिल्ह्यातील तीन घटक कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यात टेंभू विस्तारित प्रकल्पाच्या सांगली जिल्ह्यातील टप्पा क्रमांक 6 पळशी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 5 वितरण व्यवस्था व कामत गुरुत्व नलिका कामाचा समावेश आहे. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडमिसे, मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, पाटबंधारे विभागाचे मुख्य अभियंता हनुमंत गुनाले, सुहास बाबर, अमोल बाबर आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी टेंभू विस्तारित प्रकल्पातील विविध कामांची माहिती घेतली.